हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज आपण बघतो इथं गुढीपाडवा स्पेशल अशी थाळी. तर इथं डाळ भात मी धुवून घेतलेला आहे, कुकरमध्ये शिजत ठेवलेला आहे. इथे मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर मी गाजर आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे गाजराचे तुकडे जे आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये दूध वगैरे मी काय ॲड केलेलं नाही आहे, असंच शिजवून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित सगळ्यात आधी मिक्स करून घ्यायचं आहे झाकण लावायच्या अगोदर. आता गाजर जास्त होते त्याच्यामुळे माझा कुकर भरून गेलेला आहे. इथं 1 किलो गाजर मी घेतलेले होते आणि कुकर थोडासा छोटा असल्यामुळे 1 किलो गाजर याच्यामध्ये जरा जास्त झाले, पण तरीसुद्धा ते शिजून आले व्यवस्थित. मी शिजायला ठेवलेले आहेत. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता इथं मी आता पीठ मळून घेणार आहे. आता हे गाजर ठेवलेत, आता पीठ मळायला घेते. आता गव्हाचं पीठ मीठ आणि पाणी टाकून आपण मळतो नेहमी, तसंच मळून घ्यायचं आहे एका बाजूला. तोपर्यंत आपला डाळ भाताचा कुकर होत आलेला आहे आणि आपले गाजरसुद्धा शिजत आहेत. तर एका साईडला आता माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. तर आता आपण इथं बनवणार आहोत वड्या. तर आता मी त्याच्यासाठी काय करणार आहे, वडीची जी पानं आहेत ना, म्हणजेच आळूची पानं, ती धुवून घेणार आहे. एका साईडला मी इथं कापून घेतलेले आहे, त्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता समोर. आता याच्या शिरा काढून घ्यायच्या. शिरा म्हणजे वरची जी स्किन असते ना ती काढून घ्यायची, म्हणजे काय होतं नाहीतर ना ते घशामध्ये आपल्याला खवखव होते, त्याच्यामुळे त्याच्या एक जी शीर असते ना ती काढून घ्यायची. तर सर्व पानांचं असं काढून घ्यायचं. आणि मी इथं भिजत ठेवलेले आहेत पानं, म्हणजे त्याच्यावरती जी घाण सगळी निघून जावी त्याच्यासाठी ही प्रोसिजर करायची. नाहीतर काय करायचं, असं शीर काढायची आणि नंतर आपल्याला थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं, म्हणजे पानं जी आहेत ना ती सरळ होतात. आणि आपल्याला जेव्हा आपण वड्या करायला जेव्हा त्याला बेसन वगैरे लावतो तेव्हा ती पानं अगदी पटकन अशी फोल्ड होतात, त्यामुळे आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. आता माझे सर्व पानांच्या शिरा अशा काढून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथं टोपामध्ये ठेवलेलं आहे. आता इथं कुकरसुद्धा झालेला आहे. आता हे स्मॅशरनी थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे. आपण गाजर खिसलेले नाही आहेत ना, कापलेले आहेत, त्याच्यामुळे थोडेसे स्मॅश केले की ते पटकन मऊ झालेले असतात, त्याच्यामुळे ते लवकर गळले जातात, म्हणजे विरघळले जातात. आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेतली आहे आवडीनुसार. आता याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत, वेलची पावडर टाकायची आहे. आता हे पातळ दिसते, थोडंसं दूधसुद्धा मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंच दूध टाकलेलं आहे मी, जास्त टाकलेलं नाही आहे, कारण त्याच्यामध्ये ओलावा भरपूर असा आहे, त्याच्यामुळे जास्त दुधाची गरज पडली नाही. आता हे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून देणार आहे आणि इथं आपण भाजी बनवणार आहोत. आता इथं दुसऱ्या कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकलेली आहे. ह्याची काय नेहमी जशी करतो तशीच फोडणी करायची, वेगळं असं काय करायचं नाही. इथं मी बनवते वाटाणा आणि बटाट्याची भाजी. तर इथं मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, मोहरी जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आहे. नंतर मी कांदा आणि टोमॅटो हे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आपल्याला. आता 1-2 मिनटं लागतात आता कांदा भाजून होण्यासाठी.
नंतर ह्याच्यामध्ये मग वेळ येते ना ती मसाले टाकण्याची. तर ह्याच्यामध्ये आपल्याला तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना मसाले घरचे नेहमीचेच असतात तेच टाकायचे आहेत, वेगळे असे काहीच मसाले नाही आहेत. इथं मी हळद टाकलेलं आहे, लाल तिखट टाकलेलं आहे, आपलं धना पावडर, मग गरम मसाला. मी इथं सुहानाचा गरम मसाला इथं वापरलेला आहे. मला सुहानाचा मसाले जास्त आवडतात त्याच्यामुळे मी तेच वापरत असते. तुम्ही कोणते वापरता नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता हे सगळं आधी सगळ्यात आधी तर हे भाजून घ्यायचं आपल्याला, नंतर सगळे मसाले वगैरे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता हे भाजत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी वाटाणे आणि बटाटे हे टाकून घेतलेले आहेत. बटाटे जे आहेत ना त्याची सालं काढून घेतलेले आहेत आणि हे वाटाणे जे आहेत ना ते ओले वाटाणे आहेत. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. तुम्ही काय टाकता याच्यामध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा. मी इथं 2 ते 3 चमचे इथं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. कधी कधी वाटणसुद्धा करून टाकते, कधी कधी ह्या अशी भाजी करते. आमच्याकडे शेंगदाण्याची भाजी जास्त केल्या जातात. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला, मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ना कमी जास्त पाणी टाकून घ्यायचं. आता मी इथं सुकी भाजी बनवते त्याच्यामुळे मी इथं एक पळी पाणी इथं टाकून घेतलेलं आहे. आपण हे मिक्स करतो ही पळी आणि आपल्याला ह्याच्या कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, तोपर्यंत मी इथं अळूवड्या बनवून घेणार आहे. तर मगाशी ही जी पानं जी आहे त्याची शिरा वगैरे काढून घेतलेल्याच आहे, तुम्ही मगाशीच बघितलं. आता आपल्याला इथं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच कालवून घ्यायचं आहे. आता इथं मी हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे, इथं 1 ते 1.5 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता मी काय करते, नेहमी याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं याचं वाटण करून करते आणि कधी कधी मग घरचा जो आपला लाल तिखट मसाला आहे ते टाकून करते. तर आज मी तसंच करणार आहे, मसाला टाकून करणार आहे. तर मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकून घेतलेली आहे. नंतर मग वेळ येते ती मसाले टाकण्याची. आता याच्यात पण आपल्याला सेम मसाले टाकायचे आहेत. काश्मीरी मिरची पावडरसुद्धा कलर येण्यासाठी टाकायची आहे. घरचा घाटी मसाला जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. धना पावडर टाकायची, मग जिरा पावडर टाकायची, गरम मसाला टाकायचा. असे सगळे मसाले ह्याच्यातसुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे, लिंबू पिळलं की आता लिंबू म्हटल्यावर साखर आलीच किंवा मग गूळ, दोघांमधून आपण साखर किंवा गूळ दोघांमधून काहीही टाकू शकतो. तर मी इथं साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर साखर नसेल आवडत तर तुम्ही गूळसुद्धा टाकू शकता. तुम्ही बघू शकता इथं काश्मीरी मिरची पावडर मी इथं टाकलेली आहे. आता हे सगळे मसाले जे आहेत ना व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला पाणी टाकून. जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही. आपण जसं बटाटे भजींसाठी जसं बॅटर बनवतो अगदी त्याच पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं बनवून घेते. ह्याच्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीरसुद्धा टाकू शकतो. आपल्या ह्याच्यामध्ये ना मीठ चाखून बघायचं आहे, मीठ बरोबर आहे की नाही, तर मग ते विसरून गेलं तर सगळं गडबड होऊ शकते. आता हे बघू शकता बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, एक एक पान घ्यायचं आहे आणि त्याला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दुसऱ्या अपोजिट साईडला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही पानं ठेवून घ्यायची आहेत आणि आपल्याला रोल करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडक्यात काय गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला. ही मी आता ही सर्व पानं अशी करून घेते.
नंतर मग आपल्याला हे गॅसवरती ठेवून द्यायचं आहे वाफवण्यासाठी. मी इथं बघू शकता एका एका रोलमध्ये 4 पानं वगैरे ठेवलेले, 4-5 पानंसुद्धा ठेवू शकता आपण, कारण पानं छोटी मोठी आहेत. तुम्ही जर का मोठी पानं असतील तर ती कापू शकता चाकूने आणि नंतर 3-4 वेळा एक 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 एकावर एक असं पान ठेवून रोल करू शकता. आता इथं पानं छोटी मोठी असल्यामुळे मी इथं 3 पानं एकत्र घेतलेले आहेत. तुम्ही जसं दिसतंय या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे गॅसवरती उकडवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपण मोदक जसे वाफवून घेतो त्याच पद्धतीने ही पानंसुद्धा वाफवून घ्यायची आहेत. तर आता ही पूर्ण पानं आपण वाफवून घेऊया, नंतर बघू. आता तुम्ही बघू शकता पानं आपली अशी वाफवून झालेली आहेत, म्हणजे आपल्या वड्या झालेल्या आहेत. थंड करून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं की आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने माझा असा पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता भात झालेला आहे, इथं माझी डाळसुद्धा झालेली आहे, इथं पापड तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं वड्या बनवून झालेल्या आहेत, इथं चपात्या आहेत, भाजी आहे, इथं गाजरचा हलवा आहे आणि असं मी देवाला नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा पूर्ण व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेट.